दहा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सात वाजताच्या सुमारास लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ झालेल्या कार बॉम्बस्फोटातील मृतांची संख्या बारा झाली आहे. यामध्ये दोन महिलांचा समावेश आहे. वीस जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत. दोन मृतदेहांची ओळख पटली आहे. उर्वरित मृतदेहांची ओळख डीएनए चाचणीद्वारे पटवली जाते. स्फोटात वापरल्या गेलेल्या पांढऱ्या I twenty कारचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कारमधील व्यक्तीची ओळख डॉक्टर मोहम्मद उमर नबी अशी झाली आहे, जो पुलवामा येथील रहिवासी आहे. उमरने स्फोटकांनी स्वतःला उडवून दिल्याचं पोलीस सूत्रांचं म्हणणं आहे. त्याच्या आई आणि दोन भावांना काश्मीर पोलिसांनी पुलवामा येथे डीएनए चाचणीसाठी ताब्यात घेतलंय. त्याचा मित्र डॉक्टर सज्जाद आणि त्याचे वडील यांनाही पुलवामा येथे ताब्यात घेण्यात आलंय. स्फोटात अमोनियम नायट्रेट, इंधन आणि डेटोनेटरचा वापर करण्यात आला होता, अशी माहिती सध्या समोर आली आहे.
मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आज आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. महापालिकेच्या दोनशे सत्तावीस वॉर्डपैकी एकशे चौदा प्रभाग हे महिला उमेदवारांसाठी आरक्षित झालेत. अनुसूचित जातींसाठी पंधरा वॉर्ड राखीव झालेत. त्यापैकी आठ वॉर्ड हे अनुसूचित जातीच्या महिला उमेदवारांसाठी आरक्षित झालेत. दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर व पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठीही आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. पुणे मनपा आयुक्त नवलकिशोर राम यांनी याबाबत बोलताना सांगितलं की आरक्षण सोडत निवडणूक आयोगाच्या नियमावलीनुसार लोकांसमोर पारदर्शकपणे पार पडली. एकूण एकशे पासष्ट जागांपैकी त्र्याऐंशी जागा महिलांसाठी राखीव आहेत. अनुसूचित जातीकरता बावीस जागा असून त्यापैकी अकरा जागा महिलांसाठी आहेत. अनुसूचित जमातीसाठी दोन जागा राखीव असून त्यापैकी एक जागा महिलांसाठी राखीव आहे. ओबीसी प्रवर्गासाठी चव्वेचाळीस जागा असून त्यातील बावीस जागा महिलांना आरक्षित आहेत. सर्वसाधारण सत्त्याण्णव जागांपैकी एकोणपन्नास जागा महिलांना आरक्षित करण्यात आल्या आहेत.
शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण या प्रतीकावरून सुरू असलेला राजकीय आणि कायदेशीर वाद आता अंतिम टप्प्यात पोहोचलाय. सर्वोच्च न्यायालय बुधवारी या प्रकरणावर अंतिम सुनावणी घेणार असून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ऐतिहासिक खटल्याकडे लागलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला शिवसेना नाव आणि धनुष्यबाण हे पक्षचिन्ह वापरण्याची परवानगी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिली होती. मात्र या निर्णयाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. आता सर्वोच्च न्यायालय या याचिकेवर अंतिम निर्णय देणार असल्याने राज्याच्या राजकारणात मोठे बदल घडू शकतात. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठासमोर बुधवारी या प्रकरणाची सुनावणी होणार आहे.
पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नुकत्याच पार पडलेल्या कार्तिकी वारीत वारकऱ्यांनी आणि भाविक भक्तांनी श्रींच्या चरणी उदंड दान अर्पण केलंय. या वर्षीच्या यात्रेत एकूण पाच कोटी अठरा लाख सत्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावीस रुपये इतके उत्पन्न देवस्थान समितीच्या खात्यात जमा झालंय. सोन्या चांदीच्या दागिन्यांपासून ते हुंडीपेट्यांतील रोख देणग्या, लाडू प्रसाद विक्री, भक्तनिवास शुल्क अशा विविध माध्यमातून ही देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती मंदिर समितीचे लेखाधिकारी मुकेश अणेचा यांनी दिली.
यावर्षीच्या उत्पन्नात मागील कार्तिकी वारीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाल्याचे दिसून येत आहे. मागील वर्षी तीन कोटी सत्तावन्न लाख सत्तेचाळीस हजार तीनशे बावीस रुपये इतके उत्पन्न जमा झालेले, तर यंदा एक कोटी एकसष्ट लाख एकोणतीस हजार नऊशे सहा रुपयांची वाढ नोंदवण्यात आली आहे.
राज्यात हिवाळ्याची चाहूल आता प्रत्यक्ष जाणवू लागली आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये रात्री आणि पहाटे गार वारं सुटायला लागलंय, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तापमान झपाट्याने घसरू लागलंय. हवामान विभागाने येत्या सात दिवसात तापमानात आणखी चार ते पाच डिग्री सेल्सिअसपर्यंत घट होण्याचा अंदाज वर्तवलाय. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे महाराष्ट्रातील तापमानात घट होते. पुणे जिल्ह्यात पहाटेचे तापमान दहा डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली आले. पुढील अठ्ठेचाळीस तासात ही थंडी आणखी वाढण्याची शक्यता असून मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश आणि उत्तर भारतात थंडीची तीव्र लाट येण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हिमालयात चार दिवसांपूर्वी झालेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर महाराष्ट्र आणि मुंबईसोबत लगतच्या परिसरात तापमान कमी झालंय. दुसरीकडे मध्य प्रदेश, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश या भागात थंडीची लाट राहणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
सोमवारी संध्याकाळी दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार बॉम्ब स्फोटानंतर अकरा राज्यांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. यामध्ये दिल्ली एन सी आर, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तराखंड, गुजरात आणि छत्तीसगड यांचा समावेश आहे. तमिळनाडू आणि तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्येही पोलिसांनी पाळत वाढवली आहे. सी I S एफने Delhi N C R, I G I विमानतळ आणि मेट्रो स्थानकांवर हाय अलर्ट ठेवलेत. महाराष्ट्रातही पोलीस हाय अलर्टवर आहेत. मुंबईतील महत्त्वाच्या ठिकाणी आणि नागपूरमधील आर एस एस मुख्यालयासह राज्यातील महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा वाढवण्यात आली आहे.
मंगळवारी दुपारी एक वाजता पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद येथील जिल्हा न्यायालयात एक शक्तिशाली स्फोट झालाय. पाकिस्तानी माध्यमांच्या वृत्तानुसार या स्फोटात बारा जणांचा मृत्यू झाला आणि एकवीस जण जखमी झाले आहेत. स्फोट इतका मोठा होता की तो पोलीस लाईन्स मुख्यालयापर्यंत ऐकू आला. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरात घबराट पसरली. अपघातानंतर लगेचच बचाव पथकं आणि सुरक्षा दल घटनास्थळी पोहोचले. त्यांनी परिसराला वेढा घातला आणि तपास सुरू केला. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की न्यायालयाच्या पार्किंग क्षेत्रात उभ्या असलेल्या वाहनांमध्ये हा स्फोट झालाय. स्फोटात अनेक वाहनांचं नुकसान झालंय आणि सुरक्षा संस्था आणि बॉम्ब निकामी करणारं पथक ढिगाऱ्यांची तपासणी करतंय.
भारतीय शेअर बाजार मंगळवारी अकरा नोव्हेंबर रोजी सलग दुसऱ्या दिवशी वधारून बंद झालाय. सुरुवातीच्या व्यवहारात सेन्सेक्स चारशे अंकांनी घसरल्याने बाजाराची सुरुवात कमकुवत झालेली. असं असलं तरी जागतिक पातळीवर मजबूत संकेत आणि अमेरिकेसोबत व्यापार कराराच्या वाढत्या अपेक्षांमुळे दुपारी बाजार झपाट्याने सावरला. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स तीनशे पस्तीस पॉईंट सत्त्याण्णव अंकांनी वधारून त्र्याऐंशी हजार आठशे एकाहत्तर पॉईंट बत्तीस वर बंद झाला. व्यवहाराच्या सुरुवातीला पंचवीस हजार चारशे पन्नास अंकांच्या खाली घसरलेला निफ्टी नंतर एकशे एकतीस पॉईंट पंचवीस अंकांनी वाढून पंचवीस हजार सातशे पाच पॉईंट साठ वर बंद झाला. बीएसई मिडकॅप निर्देशांक झिरो पॉईंट वीस टक्क्यांनी वाढीसह बंद झाला. दुसरीकडे बीएसई स्मॉल कॅप निर्देशांक झिरो पॉईंट झिरो नऊ टक्क्यांनी घसरला. क्षेत्रीय निर्देशांकांमध्ये आजच्या व्यवहारात I T, telecom, auto, capital good समभागांमध्ये सर्वात जास्त वाढ दिसून आली. तथापि वित्तीय सेवा, औषध निर्माण आणि रिअल्टी समभागांमध्ये घट झाली.
एकोणनव्वद वर्षीय अभिनेते धर्मेंद्र यांच्या मुलीने त्यांच्या मृत्यूचं वृत्त खोटं असल्याचं सांगितलं. सोशल मीडियावर प्रसिद्ध केलेल्या निवेदनात ईशा म्हणाली, मीडिया पूर्णपणे खोट्या बातम्या पसरवतंय. पप्पांची प्रकृती स्थिर आहे आणि ते बरे होत आहेत. आम्ही सर्वांना विनंती करतो की त्यांनी आमच्या कुटुंबाच्या गोपनीयतेचा आदर करावा. पप्पांच्या लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना केल्याबद्दल धन्यवाद. त्यांच्या निधनाची बातमी समोर आल्यानंतर हेमा मालिनी यांनीही नाराजी व्यक्त केली आहे आणि लिहिलं, जे घडत आहे ते अक्षम्य आहे. जबाबदार चॅनल्स उपचारांना प्रतिसाद देत असलेल्या आणि बरे होणाऱ्या व्यक्तीबद्दल खोट्या बातम्या कशा पसरवू शकतात? हे अत्यंत अनादरपूर्ण आणि बेजबाबदार वर्तन आहे. कृपया कुटुंबाचा आणि त्यांच्या गोपनीयतेच्या गरजेचा आदर करा.
कर्नालचा युवा नेमबाज सम्राट राणा याने जागतिक नेमबाजी स्पर्धेत भारतासाठी सुवर्णपदक जिंकलंय. सोमवारी इजिप्तमधील कैरो येथे झालेल्या चॅम्पियनशिपच्या तिसऱ्या दिवशी सम्राटने पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत दोनशे त्रेचाळीस पॉईंट सात गुणांसह पहिले स्थान पटकावलंय. चीनच्या हु काईने रौप्य पदक जिंकलंय, तर आणखी एक भारतीय वरुण कुमार याने कांस्य पदक जिंकलंय. महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत दुहेरी ऑलिम्पिक पदक विजेत्या मनु भाकर आणि ईशा सिंग यांचे पदक थोडक्यात हुकलंय. भारताने आज दोन सुवर्ण, एक रौप्य आणि एक कांस्य पदक जिंकलं. यामुळे भारताच्या पदकांची संख्या तेरा इतकी झाली आहे, ज्यात तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि तीन कांस्य पदकांचा समावेश आहे. सध्या पदक तालिकेत भारत दुसऱ्या स्थानावर आहे.